नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा dhotar आणि shela शिवून दाखवणार आहे. महाराजांची जर का 5 इंचाची मूर्ती असेल तर हा dhotar आपण 5 इंचाच्या मूर्तीसाठी शिवणार आहोत. तर धोतरचा माप किती घ्यायचा, शेल्याचा माप किती घ्यायचा हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि व्यवस्थित dhotar तुम्हाला शिवून सुद्धा मी दाखवणार आहे. 5 इंचाची जर का महाराजांची मूर्ती असेल तर kanthatopi कशी शिवायची याची डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ती सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. धोतरवरती मॅचिंग अशी मी kanthatopi सुद्धा शिवलेली आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये dhotar आणि shela कसा शिवायचा हे सांगणार आहे. तर आता आपण dhotar आणि shela शिवायला सुरुवात करूया, पण व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन प्रकारचे वस्त्र मी महाराजांसाठी शिवत असते, ते तुम्हाला सगळे आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आता आपण dhotar आणि shela शिवायला सुरुवात करूया. चला तर मग
श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी वस्त्र शिवायला आपण सुरुवात करूया. जर महाराजांची 5 इंचाची मूर्ती असेल तर 5 इंचासाठी dhotar आणि shela कसा शिवायचा, त्याचं माप किती असावं हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे आणि dhotar आणि shela शिवून सुद्धा दाखवणार आहे. तर याच्या आधी आपण 11 इंचाची महाराजांची मूर्ती असेल तर आपण dhotar शिवलेला आहे, त्याचं माप वगैरे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. एकदम रेडीमेड dhotar घेतल्याचा फील येतो आणि हा कुठेही नेसवावा वगैरे लागत नाही. डायरेक्ट not बांधल्याच्या नंतर महाराजांना dhotar नेसवल्यासारखं दिसतं. तर आता आपण 5 इंचाच्या मूर्तीसाठी dhotar आणि shela शिवायला सुरुवात करूया. तर मी माप तुम्हाला व्यवस्थित सांगते, व्यवस्थित माप तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा हा dhotar शिवायचा प्रयत्न नक्की करा. तर बघा, आता shela आणि dhotar आपण शिवत आहोत, तर धोतराच्या निऱ्या पाडून आपण शिवणार आहोत. तर त्याच प्रकारे मी तुम्हाला माप सांगते. तर बघा, धोतरचा जो बेस आहे, जो बेस कापड असणार आहे तो आपण अस्तर आणि मेन कापड जो आहे तो सेम मापामध्ये कटिंग करून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी माप सांगते. बघा, याची जी लांबी आहे ती बरोबर 5.5 इंच एवढी आहे. याची जी लांबी आहे ती बरोबर 5.5 इंच एवढी आहे आणि याची जी उंची आहे ती 5 इंच आहे. बघा, लांबी आहे ती 5.5 इंच आहे आणि याची जी उंची आहे ती 5 इंच एवढी आहे.
सेम मापाचा मी हा कापड सुद्धा जो मेन फॅब्रिक आहे तो सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. बघा, ही जी बॉर्डर जी आहे म्हणजे जी कापडाची किनार आहे ती खालच्या साईडला आपण ठेवणार आहोत आणि हा जो भाग आहे तो वरच्या साईडला येणार आहे. अशा प्रकारे आपण धोतर शिवणार आहोत. तर याचा तुम्हाला माप समजला असेल. याची जी उंची आहे ती 5 इंच एवढी आहे आणि याची लांबी जी आहे ती 5.5 इंच एवढी आहे. हा आपला झाला धोतराचा जो बेस आहे तो आहे. याच्यानंतर ज्या निऱ्या येणार आहेत त्या निऱ्यांसाठी जो कापड घेतलेला आहे त्याचं माप बघा. याची जी लांबी आहे ती आहे 5.75 इंच एवढी याची लांबी आहे आणि याची जी उंची आहे ती 5 इंच एवढी आहे. बघा, ह्याची जी लांबी आहे ती 5.75 इंच आहे आणि याची जी उंची आहे ती बरोबर 5 इंच एवढी आहे. सेम जे आपला जो मेन कापड आहे याची उंची सुद्धा 5 इंच एवढीच आहे आणि या ज्या निऱ्या पाडण्यासाठी जो आपण कापड घेतलेला आहे त्याची उंची सुद्धा 5 इंच आहे आणि याची लांबी 5.75 इंच एवढी आहे. तर हे झालं धोतरसाठी. त्यानंतर या धोतराला नॉट बांधण्यासाठी आपल्याला कापड लागणार आहे, नाडीसाठी सुद्धा कापड लागणार आहे. तर याची जी लांबी आहे, नाडीसाठी जी लांबी आहे ती बघा टोटल 15 इंच लांब आहे आणि याची जी रुंदी आहे ती 2 इंच आहे, 1.75 इंच एवढी आहे. 2 इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी अंदाजे कटिंग करून घेतलं होतं. याची जी लांबी आहे ती 15 इंच आहे आणि याची जी रुंदी आहे ती 1.75 इंच एवढी आहे. तर हे झालं आपलं धोतरचं कापड कटिंग करून घेतलेलं आहे. व्यवस्थित तुम्ही माप समजून घ्या. आणि जो shela आहे तो शेल्यासाठी बघा मी कापड कटिंग करून घेतलेला आहे. याचा जो लांबी आहे ती बरोबर 8 इंच एवढी आहे. लांबी जी आहे ती 8 इंच आहे आणि याची जी रुंदी आहे ती 3.5 इंच आहे. बघा, लांबी जी आहे ती 8 इंच असणार आहे आणि याची जी रुंदी आहे ती 3.5 इंच एवढी आहे. तर आता आपण धोतर शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं बघा, जो मेन कापड जो आपला मेन बेस येणार आहे तो आणि जो अस्तर, फक्त यालाच आपण अस्तर लावणार आहोत. ज्या निऱ्या पाडणार आहोत त्याला आपण अस्तर नाही लावणार आहे. तो डायरेक्ट कापड घेतलेला आहे मी. तर बघा, ह्या कापडाला आपल्याला काय करायचंय तर चारी बाजूने याला शिलाई मारून घ्यायची आहे. चारी बाजूने शिलाई मारून घ्यायची आणि ज्या समोरच्या ज्या 3 बाजू दिसतात बघा, ही वरची बाजू नाही, ह्या समोरासमोरच्या 2 बाजू आणि जी खालची बाजू आहे, अशा जे 3 बाजू आहेत याला आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. वरच्या बाजूला फक्त एकच सिंगल शिलाई मारायची. जेव्हा आपण चारी बाजूने शिलाई मारत होतो ती शिलाई वरच्या बाजूला राहणार आहे. फक्त या ज्या 3 बाजू आहेत याला आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही मी शिलाई मारून घेते. त्याच नंतर जो आपण निऱ्यांसाठी जो कापड घेतलेला आहे, निऱ्यांसाठी जो कापड घेतलेला आहे याची जी खालची बाजू आहे याला ऑलरेडी ती लॉक बाजू आहे, म्हणजे इथून कुठल्याही प्रकारचा धागा निघणार नाहीये, ही किनार आहे, तर खालून मी शिलाई मारणार नाहीये.
जी वरच्या ज्या दोन बाजू आहेत म्हणजे ज्या समोरासमोरच्या ज्या बाजू आहेत यांना फक्त मी डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेणार आहे आणि जी वरची टॉप लाईनची जी बाजू आहे तिला मी काहीच करणार नाही, मी तसंच ठेवणार आहे. बघा याला समोरासमोरच्या बाजूला मी डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेणार आहे. तर आता मी व्यवस्थित शिलाई मारून घेते आणि शिलाई मारल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते की मी शिलाई मारल्याच्या नंतर कुठे कुठे शिलाई मारले, म्हणजे तुम्हाला अजून व्यवस्थित समजेल. तर बघा आपली शिलाई मारून झालेली आहे. तर हा जो मेन आपला बेस आहे ज्याला अस्तर आपण लावलेला आहे त्याला बघा डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे. तीन साईडला जी आहे ती डबल फोल्ड मारून शिलाई घेतलेली आहे आणि वरची जी बाजू आहे त्याला एकच शिलाई मारलेली आहे. आणि हा जो निऱ्यांसाठी जो आपण कापड घेतलेला आहे याला समोरासमोर डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे. बघा व्यवस्थित अशी आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण लेस लावून घेणार आहोत. तर लेस कुठे लावायची ते बघा. हा जो आपला मेन कापड आहे म्हणजे जो मेन बेस आहे आपला, याला परत तीन साईडला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. बघा जिथे आपण डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतली सेम तिथे आपल्याला अशी तीन साईडने आपल्याला अशी शिलाई लेस लावून घ्यायची आहे. बघा इकडे आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आहे या तिन्ही बाजूला आणि वरती फक्त आपल्याला लेस लावायची नाहीये. तर हा जो कापड आहे तो आपला निऱ्यांचा कापड आहे आणि निऱ्यांसाठी फक्त खालच्या बाजूने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे इथे खालच्या साईडला फक्त आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर आता याला मी लेस लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे निऱ्या वगैरे कशा पाडायच्या हे तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित अशी आपली लेस लावून झालेली आहे. ही तिन्ही बाजूला मी लेस लावलेली आहे आणि निऱ्यांचा जो कापड आहे त्याला सुद्धा खालच्या साईडने लेस लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला निऱ्या पाडायच्या आहेत. तर काय करायचं, हा जो मेन फॅब्रिक आहे, मेन जो बेस आहे याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा मध्यावरती मी याला फोल्ड मारते आणि मध्य याचा काढून घेते, खडूने याला टिक मार्क करून घेते. बघा अशा प्रकारे हा आपला मध्यभाग येणार आहे. तर बरोबर मध्याच्या पुढे असा मी कापड उलट्या साईडने ठेवते आणि तुम्हाला दाखवते. मध्याच्या पुढे बरोबर आपल्याला इथे हा कापड ठेवून घ्यायचा आहे. बघा मध्यापासून जर तुम्ही मेजरमेंटने बघितलात तर बरोबर अर्ध्या इंचावरती आपल्याला टिक मार्क करून घेते मी. अर्ध्या इंचावरती आपल्याला हा जो निऱ्यांचा कापड आहे याची जी सरळ बाजू आहे ही आपल्याला ठेवून घ्यायची आहे. बघा मध्यापासून पुढे अर्धा इंचावरती मी इथे निऱ्यांचा जो कापड आहे तो ठेवून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहे, उभी आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर एक उभी मी शिलाई मारून घेते आणि पुढे निऱ्या कशा पाडायच्या हे दाखवते. तर बघा इथे एक उभी शिलाई मारून घेतलेली आहे. हा इथे जॉईंट झालेला आहे. बघा हा जो बेस आहे तो मागच्या साईडला आहे आणि इकडे थोडासा आहे आणि मध्ये निऱ्यांचा जो कापड आहे तो जॉईंट मारून घेतलेला आहे. तर आता आपल्याला निऱ्या पाडायच्या आहेत. तर बरोबर इथे आपण जी शिलाई मारली त्याच्याच साईडने आपल्याला एक एक निरी पाडायची आहे. तर बघा वरच्या साईडने सरळ करून घ्यायचं आणि वरच्या वरच्या बाजूला निऱ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे हे असं आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला निऱ्या ज्या आहेत ते पाडून घ्यायच्या आहेत. निऱ्या पाडल्याच्या नंतर हाताने आपल्याला व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत की प्रॉपर त्या निऱ्या दिसल्या पाहिजेत. बघा अशा प्रकारे ह्या निऱ्या दिसत आहेत. हे बघा ह्या निऱ्या व्यवस्थित सेट करून झाल्याच्या नंतर आपल्याला वरच्या बाजूला ह्याला जॉईंट मारून घ्यायचा आहे. हा जो कापड आहे इथे वरच्या साईडला आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता वरच्या साईडला मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा वरच्या साईडला शिलाई मारून घेतलेल्या आहेत. निऱ्या अशा सारख्या व्यवस्थित करून मग वरच्या साईडला शिलाई मारून घेतली. आता जो वरचा एक्स्ट्रा जो कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. बघा हा मी वरचा कापड जो आहे तो कटिंग करून दिलेला आहे. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या निऱ्या आहेत त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आणि ही जी किनारी आहे, हा जो कापड आहे याच्यावरती आपल्याला डायरेक्ट लेस लावून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा इथे लेस ठेवून घ्यायची आणि डायरेक्ट शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे इथे शिलाई मारून घ्यायची. तर मी व्यवस्थित अशा पहिल्यांदा हाताने सेट करून घ्यायचे, पाहिजे तर टाचणी पिन सुद्धा तुम्ही लावू शकता आणि व्यवस्थित सिक्युअर करून घेऊ शकता. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी इथे एक लेस लावून घेते आणि शिलाई मारून घेते. तर बघा क्रॉसमध्ये अशी मी लेस लावून घेतली आणि शिलाई मारून घेतली. मागच्या साईडने पण बघू शकता अशी क्रॉसमध्ये एक शिलाई मारून घेतलेली आहे. लेस पकडून डायरेक्ट शिलाई मी मारली. आता याच्या पुढे काय करायचे, या ज्या निऱ्या वरती उठत आहेत तर त्या व्यवस्थित सेट राहण्यासाठी आपल्याला इथे क्रॉसमध्ये निऱ्यांवरती डायरेक्ट आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशी क्रॉसमध्ये आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारल्याच्या नंतर या ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित सेट राहतील, त्यासाठी आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशी क्रॉसमध्ये मी एक शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा निऱ्यांवरती डायरेक्ट मी क्रॉसमध्ये एक शिलाई मारून घेतली. मागच्या साईडने पण बघू शकता एकदम छोटीशी क्रॉसमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता आपण जी नाडी आहे, धोतराची जी नाडी असणार आहे ती आपण लावून घेणार आहोत. तर बघा 15 इंच लांब अशी आपण जी पट्टी घेतली होती त्याचा पण सुद्धा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा पट्टीचा जो मध्य आहे तो मी कैचीने इथे एक छोटासा कट मारत आहे. हे बघा अशा प्रकारे इथे कट मारून घेतल्याच्या नंतर ज्या वस्त्राचा जो आपला मध्य असणार आहे बरोबर त्या मध्यावरती आपल्याला या पट्टीचा जो मध्य आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारल्याच्या नंतर पुढे याला डबल फोल्ड मारून पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आणि आपली जशी नाडी असते तशी आपल्याला तयार करायची आहे. तर आता मी याला बरोबर नाडी लावून घेते आणि मग तुम्हाला नाडी लावल्याच्या नंतर दाखवते. बघा धोतरला नाडी लावून झालेली आहे आणि आपला धोतर जो आहे तो एकदम रेडी झालेला आहे. खूप सुंदर असा धोतराचा लुक येत आहे. 5 इंचाची जर महाराजांची मूर्ती असेल तर खूप सुंदर असा धोतर बसणार आहे. तर आता आपण shela शिवायला सुरुवात करूया. तर हे धोतर मी साईडला ठेवून देते आणि आता आपण shela शिवायला सुरुवात करूया. तर हा जो शेल्यासाठी मी कापड घेतलेला आहे तर याचं माप मी तुम्हाला सांगितलं, तर परत एकदा सांगते. याची जी उंची आहे म्हणजे जी लांबी आहे ती 8 इंच आहे आणि याची जी रुंदी आहे ती 3.5 इंच एवढी आहे. तर आता आपल्याला काय करायचं, याची ज्या दोन समोरासमोरच्या ज्या बाजू आहेत याला आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. पहिल्यांदा दोन ज्या समोरासमोरच्या बाजू आहेत त्याला आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा समोरच्या ज्या बाजू आहेत दोन तर त्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून झालेली आहे. तर याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, जी शिलाईची जी बाजू आहे म्हणजे जी फोल्ड मारलेली जी बाजू आहे ती वरच्या दिशेने ठेवून याला आपल्याला मध्यभागी असा एक फोल्ड मारून घ्यायचा आहे. बघा वरच्या दिशेने ठेवून आपल्याला मध्यभागी फोल्ड मारून घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा खालची जी ओपन बाजू आहे तिथून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. जसं आपण नॉट बनवतो ब्लाऊजला किंवा अजून कशालाही जेव्हा आपण नाडी बनवतो तेव्हा त्याला शिलाई मारून जसं सरळ करतो, समोरच्या बाजूने जसं सरळ करतो सेम तसंच आपल्याला करायचं आहे. खालच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग त्याला आतमधल्या बाजूने सरळ करून घ्यायची. तर ते सेम मी आता शिलाई मारून घेते आणि सरळ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा, शिलाई मारून झाल्याच्या नंतर याला मी या पट्टीला सरळ करून घेतलं. तर आता आपल्याला ह्याला चारी साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. चारी साईडने शिलाई मारून त्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे आणि वरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. चारी बाजूने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि आपला shela तयार करायचा आहे. तर आता मी चारी बाजूने शिलाई मारून घेते आणि नंतर वरून लेस लावून shela तयार करते. बघा, सुंदर असा shela जो आहे तो आपला तयार झालेला आहे आणि आपला dhotar सुद्धा तयार आहे. छान असे dhotar आणि shela जो आहे तो महाराजांना परिधान केल्याच्या नंतर खूप सुंदर याचा लुक येणार आहे. आणि ही जी kanthatopi आहे ही सुद्धा मॅचिंग मी या धोतरवरती शिवलेली आहे. तर 5 इंचाची जर का महाराजांची मूर्ती असेल तर कंथा टोपीचा जो मेजरमेंट आहे तो किती असावा आणि kanthatopi आपण कशी शिवायची याची डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, तर ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये समजेल की kanthatopi आपण 5 इंचाची मूर्ती असेल तर कशी शिवू शकतो. तर आता हे dhotar आणि जे आपण shela जो शिवला आहे त्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, मी सांगितलेलं तुम्हाला समजलं का, हे सुद्धा कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारचे नवनवीन वस्त्र मी शिवत असते महाराजांसाठी आणि काही वस्त्र मी तुम्हाला परिधान करून सुद्धा दाखवत असते. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण आता नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.